सावर रे सावर रे. लेखक जयंत अनंत देशपांडे, नागपूर. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. सावर रे सावर रे. वेळ सकाळची. चहा पिण्यासाठी एका बऱ्यापैकी रेस्टॉरंटमध्ये त्यानं प्रवेश केला. सुमारे 60तला आणि मोठ्या कंपनीत चांगल्या हुद्द्यावर काम करणारा सुदेश सकाळी या रेस्टॉरंटमध्ये बऱ्याचदा येत असायचा. लांब फिरून आल्यावर चहा घेऊन तो आपल्या निवासाकडे परतत असायचा. भरपूर पगार आणि सर्व सुखसोयी असल्यामुळं सुदेश अतिशय आनंदी जीवन जगत होता. आज मात्र त्याच्या जीवाला कशाची तरी हुरहुर लागली होती आणि त्याचा डावा डोळासुद्धा फडफडत होता. रेस्टॉरंटमध्ये खूप गर्दी असायची, त्यामुळं सकाळच्या वेळी स्वतंत्र टेबल मिळणं कठीणच. चहा पिता पिता रेस्टॉरंटमध्ये आलेल्या लोकांचं अवलोकन करणं हा त्याचा जणू छंदच झाला होता. सकाळी जॉगिंग करून खेळून आलेली तरुणाई न्याहाळत सुदेशचा अर्धा पाऊण तास सहज निघून जायचा. एकटा असल्यामुळं तेवढाच त्याला तो विरंगुळा होता. एवढ्यात रेस्टॉरंटच्या मुख्य दरवाजातून एक महिला आणि बहुधा तिची नात असावी, दोघींना रेस्टॉरंटमध्ये प्रवेश करताना त्यांना पाहिलं. मुलगी साधारण 7-8 वर्षाची आणि महिला 60तली असावी. त्यांना कुठेही रिकामं टेबल मिळालं नाही, त्यामुळं त्या त्याच्या टेबलकडे येऊ लागल्या. त्या मुलीनं, "काका, आम्ही इथं बसू शकतो का?" अशी विचारणा केली. मानेनंच त्यानं हो म्हटलं. त्या महिलेला चालताना त्रास होत होता हे त्याच्या लक्षात आलं. तसंच तिची स्थिर पण कुठलीही ओळख न दाखवणारी नजरसुद्धा त्याच्या लक्षात आली होती. लहान मुलीनं वेटरला ऑर्डर दिली. काहीतरी बोलायचं म्हणून त्यानं त्या छोट्या मुलीला तिचं नाव विचारलं. ईशा. तिनं फारसं लक्ष न देता आपलं नाव सांगितलं आणि आपल्या आजीशी बोलण्यात ती गर्क झाली. तिच्या उल्लेखामुळं ती महिला तिची आजी आहे हे मात्र सुदेशला कळलं. त्या महिलेचं कुठेही लक्ष नव्हतं. खुर्चीवर बसतानासुद्धा तिचा किंचित तोल गेला होता. "काका, तुम्ही रोज इथे येता?" ईशानं त्याला विचारलं. त्याला ईशा चुणचुणीत आणि चंट वाटली. तिच्याशी संवाद साधताना त्याला उत्साह वाटू लागला. "ही कोण? तुझी आजी का?" त्यानं ईशाला विचारलं. हो, ईशाचं जुजबी उत्तर. त्यांना काही त्रास होतो का? त्याचा प्रतिप्रश्न. तिला अल्झायमर झालाय.
ईशानं माहिती पुरवली. डॉक्टरांनी तिला सकाळी फिरायला सांगितलंय. मी तिला घेऊन येत असते. कुणीतरी बरोबर असायला पाहिजे ना? ईशानं अधिक खुलासा केला. त्यानं त्या महिलेला एकदा काळजीपूर्वक पाहिलं. चेहरा ओळखीचा वाटत होता, पण ओळख पटत नव्हती. बराच विचार केल्यावर गाढ झोपेत असताना खाडकन जाग यावी असं काहीसं त्याचं झालं आणि तो एकदम भूतकाळात गेला. ही सुनंदा प्रधान तर नसावी? हो हो, नक्की तीच असावी. तरी त्यानं आपल्या मेंदूला ताण देत फेरविचार केला. काही सेकंदात त्याची खात्री पटली. हो, ही सुनंदा प्रधानच नक्की. आपण सुनंदा प्रधान का? त्यानं त्या महिलेला विचारलं. तिच्या चेहऱ्यावर कुठलेही भाव नव्हते. डोळे थिजले होते. त्यानं पुन्हा तोच प्रश्न विचारला. आता त्याला उत्तराची फारशी अपेक्षा नव्हती, तरी त्यानं प्रयत्न केलाच. आजी, काका काय विचारतायत? ईशामध्येच बोलली. त्या महिलेला मेंदूला ताण देताना खूपच त्रास होत होता असं त्याला जाणवलं. ईशा फ्रेंच टोस्ट खाण्यात गुंग होती. तिनं त्याच्याकडे पाहत सांगितलं, आजीला लवकर आठवत नाही. काही वेळानंतर तिची लिंक लागते. त्याचा चहा संपत आला होता. तो चहा संपवून आणि बिल चुकतं करून निघू लागला. त्यानं परत एकदा त्या महिलेकडे निरखून पाहिलं आणि त्याची खात्री पटली की ती सुनंदा प्रधानच आहे. तितक्यात आजीनं नातीला लवकर चल म्हणून इशारा केला. सुदेशला त्यांच्याकडून आणखी माहिती मिळावी असं वाटत होतं. तो आठवण्याची पराकाष्ठा करत होता. थोडा वेळ तसाच निघून गेला. ईशाच्या बाय काका, thank you यामुळं तो किंचित भानावर आला. आजीला उठायला त्रास होत होता. महत् प्रयासानं आणि ईशाच्या मदतीनं ती उठण्याचा प्रयत्न करत होती. कशीबशी ती उभी राहिली आणि परत तिचा तोल गेला. सुदेशनं पटकन उठून तिचा डावा हात हातात घेतला आणि तिला सावरण्याचा प्रयत्न केला. ती सावरल्यावर सुदेश आपला हात सोडवण्याचा प्रयत्न करू लागला, पण तिनं त्याचा हात इतका घट्ट धरून ठेवला होता की त्याला आपला हात सोडवणं कठीण होऊन बसलं होतं. त्यानं तो हात तसाच ठेवत ईशाला सांगितलं, चला तुम्हाला दरवाजापर्यंत सोडतो. दरवाजाजवळ सोडून येईपर्यंत त्याचा हात तिनं घट्ट पकडून ठेवला होता. तो रेस्टॉरंटच्या दारातून त्या दोघींच्या पाठमोऱ्या आकृतीकडं बराच वेळ बघत होता. मनातले विचार त्याला अस्वस्थ करत होते. त्याला कॉलेजमधली सुनंदा प्रधान आठवत होती. ती रूपगर्विता होती. तिच्यासाठी कॉलेजमधले अनेक तरुण घायाळ होत असायचे. अभ्यासात हुशार, रूपानं देखणी, रोज कॉलेजमध्ये कारनं येणारी सुनंदा कॉलेज तरुणांची धडकन होती. पण स्वभावानं फटकळ असलेल्या सुनंदाशी बोलण्याची किंवा सलगी करण्याची कुणाची हिंमत होत नसायची.
वर्ष दोन वर्षाचा काळ असंच निघून गेला. सुदेशला सुनंदा खूप आवडायची. त्यानं एक दिवस तिच्याशी संवाद साधायचा प्रयत्नसुद्धा केला होता, पण त्याला अतिशय तुटक आणि कोरडा प्रतिसाद मिळाला होता. शेवटी कॉलेजचा शेवटचा दिवस उजाडला. सुदेशनं पुढं शिकायचं ठरवलं असल्यामुळं त्याला बँगलोरला जावं लागणार होतं. त्या दिवशी त्यानं मनाचा हिय्या करून तिला लग्नाबद्दल विचारलं, पण सुनंदाचा स्पष्ट नकार त्याचं काळीज चिरून गेला. मागचा पुढचा विचार न करता ती त्याच्याकडं रागानं पाहत आपल्या कारकडं घाईघाईनं निघाली. तिचे सँडल्स हाय हिल्सचे असल्यामुळं तिचा तोल गेला. सुदेशनं तिला सावरलं. तिचा डावा हात त्याच्या हातात होता, जो तिनं पडू नये म्हणून घट्ट धरून ठेवला होता. तोल सावरल्यावर अतिशय कोरड्या शब्दात सुनंदानं सुदेशचे आभार मानले आणि कारमध्ये बसून निघून गेली. बऱ्याच दशकानंतर ती आज भेटली होती आणि भेटली ती अशा विचित्र अवस्थेत. त्याला गलबलून आलं. विलग होण्याच्या शेवटच्या क्षणी तिचा हात त्याच्या हातात होता आणि आजसुद्धा तिचा हात अपघातानं त्याच्या हातात आला होता. दोन्ही वेळा सुनंदानं त्याचा हात घट्ट पकडून ठेवला होता, केवळ आधारासाठी. भूतकाळात सुदेशनं तो हात कायम आपल्या हातात असावा म्हणून प्रयत्न केला होता, पण दोन प्रसंगातल्या साधर्म्यावर कसं व्यक्त व्हावं त्याला सुचत नव्हतं. जीवनात अनेक प्रश्न अनुत्तरित राहतात. बऱ्याच प्रश्नांची उत्तरं शोधून देखील सापडत नाहीत. नियती म्हणतात ती हीच का? सुदेश जड पावलांनी आपल्या निवासाकडे निघाला. कधीतरी पोहोचायचं. त्याची वाट पाहणारं घरी तरी कोण होतं म्हणा. सावर रे सावर रे ही लघुकथा आपण ऐकलीत. लेखक जयंत अनंत देशपांडे, नागपूर. मित्र हो, ही लघुकथा आपल्याला आवडली असेल तर आपण आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय लेखक जयंत देशपांडे यांना देऊ शकता. त्यांचा मोबाईल नंबर 8600666815. अभिवाचन दत्ता सरदेशमुख, 8329730186.